वसूने Vishakha ला विचारलं उत्तर. वसू सगळ्यांसमोर आणू शकणार का Vishakhaचं सत्य? पुन्हा कर्तव्य आहे शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळतोय आणि अशातच शोचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, जिथे आपल्याला बघायला मिळणार आहे की फायनली वसुंधरा समोर सत्य आलेलं आहे की जे दागिने Vishakhaचे चोरीला गेले होते ते तिच्याकडेच आहेत आणि आता ह्याचाच जाब विचारायला ती पोहोचली आहे Vishakhaपर्यंत. Vishakhaपर्यंत वसू पोहोचते आणि तिला म्हणते की त्या दिवशी तुम्ही जे काही नाटक केलं, तुम्ही माझी आणि माझ्या आईबाबांची सगळ्यांसमोर झडती घेण्यासाठी निघाला होतात, पण ते दागिने तुम्हीच तुमच्याकडे ठेवले आहेत आणि आता हे सत्य माझ्यासमोर आलेलं आहे, त्यामुळे मी तुम्हाला यापुढे माझ्या परिवाराला त्रास देऊ देणार नाही, तर हे सत्य मी सगळ्यांना सांगणार आहे. दोघींमध्ये धक्काबुक्की सुद्धा होते. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की वसू घरच्यांना सत्य सांगू शकेल का, विशाखा हे होऊ देईल का, आणि जर असं झालं तर त्याची काय रिॲक्शन घरात बघायला मिळणार आहे बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे. पण सध्या तरी वसूचा राग अनावर झालेला आहे आणि तिने Vishakhaला जाब विचारलेला आहे. तुम्ही किती एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.